मौनी अमावस्या म्हणजे काय? मौनी अमावस्या यावर्षी 29 जानेवारी 2025 रोजी आहे. मौनी अमावस्या ही देखील महत्त्वाच्या तिथींपैकी एक तिथी आहे. सर्व अमृत स्नानांमध्ये मौनी अमावस्येची तिथी सर्वात शुभ मानली जाते. या दिवशी पवित्र नद्या अमृत बनतात अशी समजूत आहे. यावर्षी 29 जानेवारी मौनी अमावस्येच्या दिवशी अमृत स्नानासाठी नदीवर लोक भरपूर जातात. मौनी अमावस्येला मौन राहणे आवश्यक का आहे? कधी विचार केला आहे का? मौनी अमावस्येला मौन धारण करण्याची परंपरा का आहे? आध्यात्मिक उन्नतीसाठी मौन अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा आपण कमी बोलतो तेव्हा आपल्या आत सकारात्मक ऊर्जा साचते, ज्यामुळे ध्यान, साधना आणि आत्मिक शांती मिळते. जर आपण वर्षातील फक्त एक दिवस मौनी अमावस्या पूर्ण दिवस मौन राहून भगवंताचे स्मरण केले, ध्यान व साधना केली तर त्याचे अद्भुत फायदे मिळू शकतात. हे केवळ मानसिक शांतीच देत नाही तर आपली आध्यात्मिक शक्तीही वाढवते. मौनी अमावस्येचे महत्त्व आणि महात्म्य काय आहे? समुद्रमंथनाच्या वेळी ज्यावेळी असुर अमृत कलश घेऊन पळत होते तेव्हा याच दिवशी अमृत कलशातील काही थेंब प्रयागसह अनेक ठिकाणी पडले. म्हणूनच मौनी अमावस्याला प्रयागसह इतर तीर्थक्षेत्रामध्ये स्नान करून दानपुण्य केल्याने अनेक पटीने लाभ होतो असे म्हणतात. मैत्रिणींनो, मौनी अमावस्येची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. 3 कुकर असून मैत्रिणींनो काही उपयोग नाही, त्यामुळे मी हा चौथा कुकर आता नवीनच आहे, काढला नव्हता खरं, मग काढत आहे, कारण तिन्ही कुकर आहेत. एक आता त्यात हा शिल्लक भात आहे आणि 2 कुकर खराब झालेले आहेत, म्हणजे थोडे रिपेरिंगचं काम आहे. आणि 5 लिटरचा कुकर आहे बघा हा. त्यानंतर आज बनवणार होते मी चवळीची भाजी. चवळीची भाजी करत असताना चवळी आधी भाजून घ्यायची, डायरेक्ट कधीही चवळी उकडायला टाकायची नाही. चवळी भाजली आणि कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतलेले आहे आणि खाली पाणी घालून मी कुकर लावत होते, तर बघू शकता तुम्ही पाणी वरपर्यंत येत आहे. त्यामुळे म्हटलं काय तर ट्रिक वापरावी लागणार. मग मी काय केलेलं आहे तर गॅस शेगडीवर जे आपलं स्टँड असतं बघा, त्याच्या खाली जी प्लेट असते ती प्लेट डब मारलेली आहे आणि त्याच्या खाली मग चवळीचा डबा आणि वर भात लावलेला आहे. असे कुकर असले की बरं पडतात बघा, कारण डबे असल्यामुळे दोन्ही एकदम होतं. डाळ भात असून दे किंवा असं भाजी कोणतीही आपल्याला कडधान्याची करायची असली तर दोन्ही एकदम होतं. आणि त्यानंतर मी रुमाली रोटी ट्राय करत आहे. त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे तर मैदा घेतलेला आहे, थोडं मीठ घातलेलं आहे आणि कच्चं तेल थोडं घातलेलं आहे आणि दुधात मळत आहे. पूर्ण दुधात मळायचं आहे आपल्याला, पाण्याचा इथे कुठेही वापर करायचा नाही. पूर्ण दुधात पीठ मळून एक 15 ते 20 मिनटं आपल्याला ते झाकून तसंच ठेवायचं आहे भिजून द्यायला. आणि त्यानंतर मग आपल्याला रोट्या बनवायच्या आहेत त्या रुमाली रोटी. कसं झालेलं तर थोडीशी मिस्टेक झाली माझी, कारण की जे गोळे घ्यायचे असतात ते थोडे लहान घेतल्यामुळे खूपच पातळ रोट्या झाल्या आणि मी दाबून दाबून लाटल्यामुळे त्या खूपच एकमेकाला चिटकून बसल्या आणि ज्यावेळी आपण भाजतो त्यावेळी त्या मग व्यवस्थित सुट्ट्या झाल्या नाहीत, झाल्या पण एवढ्या व्यवस्थित झाल्या नाहीत. मी पहिल्यांदाच ट्राय करत होते, पण तो काय म्हणतात बेत फसला म्हटल्यासारखं झालं. पण चहाबरोबर ही जी रोटी असते ती खूप छान लागते बघा, एकदम कुरकुरीत, म्हणजे आपण जसं खारे खातो त्या पद्धतीने लागते. आता पीठ आपलं मळून झालेलं आहे. एक 10 ते 15 मिनटं मी त्याला भिजत ठेवणार आहे. पावशेरच मैदा आणलेला होता मी, कारण जास्त काही करणार नव्हते. आधी येतात का व्यवस्थित बघूया म्हणून ट्रायलला मी पावशेर मैदा आणलेला होता आणि बरोबर त्यात मला वाटते 12 गोळे झालते, पण मला वाटते ते गोळे पण लहान झाले आणि त्यामुळे त्या रोट्या पण पातळ झाल्या. गोळे घेताना थोडेसे मोठे घ्यायला पाहिजे होते. 10-15 मिनिटांनंतर परत तुम्ही ते पीठ मर्दून घ्यायचं आहे आणि त्यानंतर समान आकाराचे असे गोळे करून घ्यायचे आहेत. या रोटीला मी तेल वापरलेलं आहे, तुम्ही तूप किंवा बटर वापरा, त्याच्यामुळे सुद्धा खूप खुसखुशीत अशी ही रोटी होते. कोणती तरी पनीरची भाजी किंवा कुर्मा वगैरे आपण घरात केला त्याच्यासोबत खायला ही रोटी एकच नंबर लागते. बरोबर 12 गोळे झालते माझे, पण नंतर वाटायला लागले की 4-4 गोळ्यांची जरी मी रुमाली रोटी केली असते तर बरं झालं असतं. 6-6 गोळ्यांची केली ते 4-4 गोळ्यांचीच करायला पाहिजे होती. आता आपण काय करायचं आहे तर पुरी जशी लाटतो आपण त्या पद्धतीने पुरीच्या आकाराच्या बारीक बारीक अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. छोट्या छोट्याच लाटायच्या, मोठ्या काय लई लाटायच्या नाहीत. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. फक्त गोळा घेताना थोडासा मोठा घ्या म्हणजे जाड होईल. आता ती पुरी बघू शकता तुम्ही माझी किती पातळ झालेली आहे.
त्यामुळे रोट्या बनवत असताना कसं झालं तर ते व्यवस्थित बनल्या नाहीत. गोळा घेताना आता जो गोळा आहे तो फक्त तुम्ही जाड घ्या, म्हणजे व्यवस्थित होतं. आणि ही रेसिपी मी कधी करताय मैत्रिणींनो, तर संध्याकाळी 8:30 वाजलेली आणि हे कामावरून आलेले 5 वाजता. परत ते काय करणार होते तर डबलला आज जाणार होते. त्यामुळे मला गडबड एक होती आणि त्यात हे मी माझ्या मनात आले की काय तर ट्राय करायचं तर मी ते करतेच. त्यामुळे त्यांनी एक झोपणार होते जेवून. कसं होतं तर दिवसभर काम करून आलेले असतात आणि मग रात्री तर म्हणजे जागायचं असतं, त्यामुळे एक 2-3 तास तर झोपून देत असं माझ्या डोक्यात होतं. त्यामुळे ती एक गडबड. आणि तुम्ही बघू शकता ज्या पोळ्या लाटून घेतलेल्या त्या एकमेकावर अशा ठेवायच्या आहेत आणि तेल लावायचं एकमेकाला. आणि त्यानंतर परत ती दुसरी आपण जी लाटलेली हे असते पुरी असते ती ठेवायची, परत तेल लावायचं. असं 6 रोट्या एकमेकावर ठेवून घ्यायच्या आहेत आणि शेवटच्या रोटीला मग पीठ लावायचं आहे आणि परत त्या लाटायच्या आहेत. लाटत असताना आपण कडनं जास्त लाटायचं नाही, मधोमधच लाटायचं आणि जास्त जोर द्यायचा नाही लाटताना, नाही तर मग जास्त जोर दिला तर सगळ्या रोट्या मग काय होतात तर एकमेकात मिक्स होतात. माझं तसंच झालेलं आहे, एकतर पातळ झालं आणि ते सगळं मग परत एकमेकात ते दाबून दाबून बसल्यामुळे ते सुट्ट होईना. नंतर गडबड असल्यामुळे त्या गडबडीत मी न लाटलं आणि ते झालं. कसं असतं रेसिपी ट्राय करायला आपल्याजवळ वेळ पाहिजे. वेळ म्हणजे कसं असतं, पहिल्यांदा जर आपण ट्राय करणार असेल तर व्यवस्थित ते बघून करावं लागतं. पण मी गडबड गडबडीत केली त्यामुळे ते तसं झालं. पण परतच्या वेळी नक्कीच व्यवस्थित होणार, कारण चुकल्याशिवाय पण माणूस शिकत नाही. आता पहिल्यांदा जर आपली फसली तर परतच्या वेळी ती व्यवस्थितच येणार. आता पुढे दाखवते मी तुम्हाला भाजत असताना किती गोंधळ झाला माझा. आणि गॅस पण मी फुल्ल ठेवलेला, गॅस एवढा फुल्ल ठेवायचा नाही, मंद आचेवरच, म्हणजे एकदम लहान पण गॅस ठेवायचा नाही आणि मोठा पण ठेवायचा नाही, मध्यम आचेवरच ह्या ज्या रोट्या असतात त्या भाजायच्या असतात. इथं खरं म्हणजे बटर लावायला पाहिजे, ते मी काय केलं तर तेल लावलं. आणि तुम्ही बघू शकता ते चपातीसारखीच झालेली आहे, पूर्ण सगळ्या अशा चिटकून बसलेल्या आहेत, निघत आहेत पण एवढ्या अशा व्यवस्थित सुट्ट्या त्या होत नाहीत. मी उलाटण्याच्या सहाय्याने काढण्याचा प्रयत्न करत आहे. कसं होतं, ज्यावेळी आपण रोटी भाजतो आणि असं उलाटणं घातलं की ते वरचा भाग लगेच वरचा लेअर निघला जातो, पण यात तसं होईना, वरचा लेअर निघतच नव्हता. हे बघा, निघत होता पण असं व्यवस्थित निघत नव्हता, तो खालच्या भागाला चिटकूनच घेऊन वर येत होता, म्हणजे खालचा भाग पण त्याच्यासोबत येत होता. वेगवेगळी अशी सुट्टी रोटी होत नव्हती. खरं म्हणजे 6 रोट्या व्यवस्थित वेगवेगळ्या व्हायला पाहिजेत, त्या 4च रोट्या व्यवस्थित झाल्या आणि 2 रोट्या एकमेकांना चिटकून बसल्या.
आता दुसरी पण रोटी मी तुम्हाला भाजून दाखवते, ती पण तशीच झालेली आहे. मगाची रोटी भाजताना मी गॅस बघितला नाही, पण आत्ता म्हणलं गॅस बघूया, नाहीतर काय होईल तर ही पण रोटी खराब होईल म्हणून मी गॅस चेक करत होते, लहान आहे का मोठा आहे ते. आणि ही रोटी पण तशीच होत होती बघा, म्हणजे भाग असे सुट्टे सुट्टे होत नव्हते. बघा मी काढण्याचा प्रयत्न करत आहे पण सुट्टं होत नाही, होतंय पण एवढं सुट्टं होत नाही. आणि ते गरम असल्यामुळे खूप भाजाय पण लागलेलं. जेवढं आपण करपूस भाजू तेवढ्या त्या रोट्या आपोआप सुट्ट्या व्हायला लागतात, पण याच्यामध्ये तसं होईना. ती दुसरी वरची रोटी काढायला गेला की आतली रोटी त्याला चिटकून ती परत त्याच्या संगट येत होती. पण असू दे मैत्रिणींनो, आता माझ्या लक्षात आलेलं आहे की त्याला काय करायला पाहिजे. त्यामुळे मी पुढच्या वेळी ज्यावेळी तुमच्यासोबत रेसिपी ट्राय करेन त्यावेळी ती परफेक्टच झालेली असणार. पण मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत का शेअर करता तर तुमच्या पण लक्षात यावं की तुम्ही ज्यावेळी अशा प्रकारे रोटी ट्राय कराल तर त्यावेळी तुम्ही पण कोणती काळजी घेतली पाहिजे, यासाठीच मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि तुम्हाला दाखवीन मी कशा रोट्या त्या झालेल्या. मी नंतर म्हणलं की यात काय अर्थ नाही म्हणलं, कारण यात वेळ घालवण्यात काय अर्थ नाही. आणि मग मी कसंबसं त्या रोट्या भाजल्या आणि म्हणलं सरळ 4 भाकरी बडवलेल्या बऱ्या, म्हणून मग मी भाकरी केल्या. आणि त्यानंतर इकडं मी चवळी फोडणी मारत आहे. कुकर एक नंबर आहे मैत्रिणींनो, दोन्ही पण भात आणि चवळी खूपच चांगली शिजलेली होती. जिरा मोहरी घातलेला आहे आणि त्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे आणि कांदा भरपूर घातलेला आहे आणि तो पण बारीक चिरून एकदम घातलेला आहे. कांदा चांगला लाल झाला की मग त्यामध्ये आपण हळद, लाल तिखट घालायचा आहे. चवळीची कोण उसळ करतात किंवा कोण अशी रबरबीत भाजीसुद्धा करतात, पण चवळीची उसळपेक्षा अशी रबरबीत भाजीच चांगली लागते आणि त्यात दही घालून खाल्लं तर खूपच एक नंबर लागते. मला तर दही आणि चवळी खूप आवडते. पण चवळी करत असताना मी मगाशी सांगितल्याप्रमाणे भाजूनच चवळी शिजायला टाकायची, म्हणजे चवळीची टेस्ट खूप चांगली येते. आणि कांदा भाजल्यानंतर मी हळद आणि लाल तिखट टाकलेला आहे, दुसरा कोणताच मसाला मी इथं वापरलेला नाही. आणि टोमॅटो एक दोन मोठे टोमॅटो मी काय केले ते तर एकदम बारीक असे चिरून घेतलेले होते. चवळीच्या भाजीमध्ये टोमॅटोसुद्धा जास्त वापरायचा आणि टोमॅटो थोडे पिकलेले वापरले तर खूप चांगली टेस्ट येते. आणि टोमॅटो आता चांगलं तेल सुटूसपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. आणि तेल सुटूसपर्यंत टोमॅटो भाजून घेतला की त्यानंतर म्हणजे आपण चवळी शिजवून घेतलेली होती. त्यातलं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे मी. चवळीत जे पाणी असतं काळं काळं ते पाणी अजिबात घालायचं नाही, नाहीतर मग अशी तुरट त्याची चव लागते. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि तुम्हाला जेवढी घट्ट पातळ जेवढी भाजी पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. मी रबरबीतच भाजी केलेली आहे. आणि आता रोट्या बघा,
रुमाली रोटी करत होते बघा मी, चवीला छान झालेले आहे, पण थोडंसं बिघडली.
रोट्यांना कलर वगैरे व्यवस्थित आलेला आहे आणि चवीला सुद्धा एकच नंबर झालेले आहेत. फक्त लेअर व्यवस्थित सुट्टे सुट्टे झाले नाहीत, एवढाच त्यात फॉल्ट झाला. पण परतच्या वेळी तो रिपेरी नक्की होणार.
रुमाली रोटी करत होते मी आणि कसं झालं तर झालं ते चांगलं, फक्त काय गॅस बंद केला का मी?
गॅस बंद केलेस.
फक्त काय झालं माहिती आहे, म्हणजे गोळे मी लहान घेतले आणि एकदम पातळ लाटलं, त्यामुळे त्या पोळ्या सुट्ट्या होण्यास जरासं हे झाला, म्हणजे सुट्ट्या होत नव्हत्या. काय करायचं तर गोळे घेताना थोडेसे <coughs> मोठे घ्यायचे, म्हणजे कसं होतं आपण लाटलं की, आणि थोडं लाटताना कडनं लाटायचं नाही, मध्येच लाटायचं आणि जास्त प्रेस करून लाटू नका, नाही तो होत नाही. आता मी पुढच्या वेळी नक्की ट्राय करेन त्या पद्धतीने. पण तरीसुद्धा चवीला छान झाल्या, चवीला मस्त झाल्या, फक्त अशा त्या निघल्या नाहीत एकसारख्या, चवीला चांगल्या झाल्या. आणि चहा आणि अशी रुमाली रोटी खूप चांगली लागते बघा, करून बघा. रेसिपी मी <coughs> दाखवलेली आहे त्या पद्धतीने करा. आणि मी तेल लावलेलं आहे, तुम्ही बटर लावा किंवा तूप लावा, म्हणजे छान होते. मी तेल लावलेलं आहे त्याला. आमच्या साहेबांना अशी कडक भाकरी लागते, त्यामुळे भाकरी झाली की तव्यात अशी भाकरी ठेवायची, मग ती कडक होते. 9:45 म्हणजे 9:15 वाजलेले आहेत. आणि बघा मग असे आले ते कामावर ना, आणि आता जाणार आहेत परत नाईटला. 9:15.
9:15 वाजल्यात. टेस्ट करून बघूया, टेस्ट करून बघूया जरासं.
काय काय टेस्ट करायलायस? काय आहे ते नाव आहे की नाही त्याला?
रोटी. रोटी.
चांगलं झाल्या?
हा.
एवढाच रिस्पॉन्स आहे. चांगल्या झाल्या नाही, चवीला छान झाल्या. दुधात मळल्यामुळे चव चांगली आली त्याची. फक्त लाटताना थोडी मिस्टेक झालेली आहे, म्हणजे मी जास्त पातळ लाटल्यामुळे ते एकमेकाला चिटकून बसलं. आणि गोळं लहान लहान घेतलेलं, गोळं जरा मोठं घ्यायचं म्हणजे चांगले होते. स्वयंपाक माझा झालेला आहे. चवळीची भाजी केलेली आहे, <coughs> भाकरी केलेली आहेत आणि भात पण झालेला आहे. कुकर लावलेला होता, भात पण झालेला आहे. भात थोडा जास्त झाला, गडबडीत येऊन दळप वगैरे केलं गव्हाचं, त्यामुळं खूप गडबड झाली. चला होऊन दे आता, पर्याय नाही.